पत्रकार म्हणून पण हा नेहमीचा एक डायलेमा आमच्यासमोर असतो. तुम्हालाही सामाजिक कार्यकर्ता म्हणून हा डायलेमा कधीतरी फेस झाला असेलच आयुष्यात, एक द्विधा मनस्थिती होती. आपण जेव्हा एखाद्या प्रकरण तडीस न्यायचा प्रयत्न करतो तर तेव्हा त्या प्र- प्रकरणाच्या माध्यमातून राजकीय स्कोर्स सेटल केले जातात, त्याचा राजकीय फायदा घेतला जातो.
एक्झॅक्टली.
तुमच्या या प्रकरणात तुम्हाला माहिती आहे, यातनंही अनेकांनी आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा Anjali Damania यांना असं वाटतं का की आपण जे प्रकरण आता लावून धरलं आहे ह्याचा राजकारणासाठी वापर केला जातोय किंवा केला जाईल?
मला भीती हीच होती आणि म्हणूनच मी त्याच्यात इनफॅक्ट गेले आणि तिथे जाऊन लढले. त्याचं कारणच ते होतं.
हम्म.
कारण कमलेश, मी ना अकरा बारापासनं जालना, बीड, परभणी इथे सगळीकडे जात होते आणि त्याच्यापैकी बीडमध्ये सगळ्यात जास्त जर मी कोणाविरुद्ध लढले असेल ना तर ते सुरेश धस होते.
हम्म. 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 हम्म.
आणि अकरा बारामध्ये मी आणि प्रीती शर्मा मेनन म्हणून माझ्याबरोबर आम आदमी पार्टीत होत्या, त्या आम्ही जालन्यावरनं बीडला असं रात्री बारा वाजता निघायचो की चल डेढ़ बजे तक पोहोच जाते.
होय.
तर तेव्हा लोकांनी आम्हाला सांगितलं की असं तिथे रात्री अपरात्री जात जाऊ नका, म्हणजे तिथे ते मिनी बिहार आहे, असं हे सगळ्यांचा डायलॉग असायचा.
हम्म. हम्म.
मग कळायचं की तिथे आष्टीला जे फार्म हाऊस आहे तिथे असे सगळे गावगुंड असेच पाळले जातात, त्यांचा इलेक्शनमध्ये वापर होतो. आणि तेव्हा मी खूप टफ फाईट दिली होती, टफ म्हणजे टफ. तिथे मग राजेश टोपे असो, त्यांचे वडील असो, मग तिथे जयदत्त क्षीरसागर असो, या सगळ्यांविरुद्ध लढले होते. आणि सगळ्यात जास्त असेल तर ते सुरेश धस विरुद्ध लढलेले.
हम्म.
प्रश्न मला असा पडला की हे लावून धरतायत, उद्या त्यांना मर्जी येईल किंवा वरनं सांगितलं जाईल तेव्हा ते सुद्धा मागे जातील आणि न्याय नाही होणार.
हम्म.
आणि मला तेच म्हणजे मी मोर्चात सुद्धा त्याच्यासाठी नाही गेले. म्हटलं ज्या दिवशी मला कळलं ना की त्याचे शरद पवार येणार आहेत तर आणि जितेंद्र आव्हाड येणार आहेत, तर मी ठरवलं मी जाणार नाही त्या मोर्चात.
हम्म. हम्म.
कारण राजकीय मंडळी जेव्हा येते ना तेव्हा मी बॅकफूटवर येते, कारण याच्यात मला नाही पडायचं त्यांच्या फाईटमध्ये.
हम्म. तुम्ही दोघेही तोच मुद्दा मांडतायत. सुरेश धसही हा मुद्दा लावून धरतायत, आम्ही त्यांना बघतोय वेगवेगळ्या प्रकारे ते हा मुद्दा.
त्यांचा राजकीय हेतू असतो आणि ज्यांचा ज्यांचा जो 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 विषय तुम्ही लढाल ना त्याच्यात काही पॉलिटिकल लोक असतात आणि काही चांगली तत्ववादी लोक असतात.
सुरेश धसांचा अजेंडा पॉलिटिकल आहे. हम्म. जी.
तर जेव्हा सुरेश धस लढत होते तर मी एकदा नाही अनेक वेळा चॅनल्सवर हेच म्हटलं की हा आकार जर छोटा झाला तर मला आकार म्हणून मोठा होता येईल, म्हणूनच यांचा लढा आहे की काय असं मला जेव्हा वाटतं तेव्हा मी ठरवलं की आपण या लढ्यात त्यांच्याबरोबर तर बिलकुल स्टेज शेअर करणं is out of question, कारण हे माझ्याच्याने होणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर लढायचं झालं तर ह्या असे अनेक मुद्दे आहेत आणि प्रत्येक वेळेस काय होतं ना, मग लेबलिंग होतं, मग त्याला मोटिव्स दिले जातात.
हम्म.
मग जर आपण फडणवीसांविरुद्ध लढलं तर म्हणतील हा शरद पवारांनी सांगितलं असेल, शरद पवारांविरुद्ध लढलं हा फडणवीसांसाठी म्हणून ते लढत असतील.
हम्म.
पण कोणी without any motives in mind लढू शकतं ही कल्पनाच लोकांना सहन होत.
एक्झॅक्टली.